आता एकदम बारीक शिड्या पुढे लागतात, त्या पण आपल्याला चढायच्यात. हा छोटा रस्ता आहे.
जय शिवराय मित्रांनो, आज सकाळी नेमकं चार वाजून सत्तावन्न मिनिटाला मी निघालो लोणावळ्याकडे, जिथे मला दोन दिवसात चार ते पाच किल्ल्यांचा ट्रेक करायचा होता. सकाळच्या या गार वाऱ्यात बाईकवरून जाताना पहिलं डेस्टिनेशन ठरवलं मावळ तालुक्यातील तुंग किल्ला. पनवेलच्या पुढे एक छोटासा ब्रेक घेतला आणि चहाचा आस्वाद घेत सकाळी उत्साह वाढवला.
साडेसहा वाजलेत आणि पनवेलच्या पुढे पोचलो. आता एका तासामध्ये मी पोचेल Tung फोर्टला. तर तुंग फोर्टचा आधी ट्रॅक आपल्याला करायचा आहे, तर निघूया इकडून. चहा वगैरे घेतलेला आहे इथे.
चहा घेतल्यानंतर बाईक पुन्हा स्टार्ट करून पोचलो खंडाळा घाटामध्ये. घाटातील निसर्ग खूपच मोहक दिसत होता, पण वेळ न दवडता मी तुंग किल्ल्याच्या दिशेने बाईक वळवली.
फायनली तुंग फोर्टच्या पायथ्याशी पोचलेलो आहे.
गडाच्या पायथ्याशी एक लहानसं पण सुंदर हनुमान मंदिर आहे. बजरंगबलीचा आशीर्वाद घेतला आणि ट्रेकची सुरुवात केली.
जय श्रीराम. राम भक्त हनुमान की जय, सियावर राम की जय. नमस्कार मित्रांनो, Hike with Alkesh तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे आणि ट्रेकिंगला सुरुवात करत आहे. तर बघूया हा किल्ला कसा आहे, अवघड आहे, सोपा आहे का मध्यम चढाईचा आहे.
वर चढताना मला काही विरघळीत स्मारक दिसली. हे आपल्या पूर्वजांच्या शौर्याच्या आठवणी जपणारे दगड आहेत. त्यांच्या त्यागामुळेच आज आपण हा इतिहास अनुभवू शकतो.
आपल्याला सुरुवातीला चांगल्या पायऱ्या दिसत आहेत.
तुंग किल्ल्याच्या पायऱ्यांची काही वर्षापूर्वी दुरुस्ती झाली आहे, कारण इंग्रजांनी आपल्या गडांना नष्ट करून मराठा साम्राज्याचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला होता.
हा, पायऱ्या खूप मोठमोठ्या आहेत, त्यामुळे दमायला होता आणि खूप दिवसांनी आलो ट्रेकिंगला, जरा जास्तच दमायला होता. पूर्ण जंगली एरिया आहे हा. इथे मध्ये एक हनुमानाची कोरलेली मूर्ती आहे, ज्या हनुमानाला बोललं जातं चपेटदार हनुमान. जय श्रीराम, राम भक्त हनुमान की जय. ॲक्च्युली हनुमानाने हा जो हात उगारलाय तो आशीर्वाद देण्यासाठी नाही, तो चपेट म्हणजे कांचीला वाजवण्यासाठी उगारलाय, म्हणून ह्या हनुमानाला विचार बोललं जातं की चपेटदान मारुती असं म्हटलं जातं. तर त्याची माहिती पण इथे दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. आता एकदम बारीक शिड्या पुढे लागतात, त्या पण आपल्याला चढायच्यात. काही इथे जुन्या दगडातल्या शिड्या पण आहेत आणि हे नवीन बांधकाम वाटतंय मला तर. बाकीचं आजूबाजू बाजूच्या ज्या आहेत या चढूया आपण. या जुन्या या रशीला पकडून चढायला लागतंय. या अशा रशीला पकडून मी आता वरती चढलो. मध्ये जरा रस्ता खराब आहे. त्या तिथे बघू शकता पावना लेक किती सुंदर वाटतंय.
खूप सुंदर दृश्य वाटतंय, खूप भारी दृश्य वाटतंय वरतून. वाव.
किल्ला चढताना पहिला एक तास फार दमछाक करणारा वाटतो, ते तुम्हाला या व्हिडिओमधून जाणवेलच.
या अशा खाच्यामध्ये पाय टाकून चढायचं. इकडे मेटे लागतं, ज्याच्यामध्ये जे किल्लेदार आहे पहारेकरी ते इथे विश्राम करायचे. हे असं मेटे असायचं, विश्राम करण्याची जागा. ह्याच्यामध्ये पहारेकरी मस्तपैकी विश्राम करायचे. छान अशी थंड आणि उन्हाळ्यात पण असं गरम नाही होणार अशी जागा आहे ही, थंड. पावसाळ्यात तर उपयोगाचीच आहे, पण उन्हाळ्यामध्ये पण या जागेमध्ये मस्तपैकी थंडावा जाणवतोय. मित्रांनो, पाच मिनिटातच राहिलं आता, जवळपास वरती पोचलो आपण. त्यात ही स्टिक खूप कामाची, ही तर ही स्टिक नसली तर लाकूड तरी घ्या हातात, जेणेकरून तुम्हाला गुडघा दुखणार नाही पायाचा आणि सपोर्ट पण मिळतो चांगल्यापैकी. काय ना पाचशे रुपयाला भेटते ही स्टिक, ही स्टिक नक्की घ्या. हा फायनली आपल्याला गडाचा पहिला दरवाजा दिसलेला आहे.
पहिल्या दरवाजातून जसे तुम्ही आत शिराल तसे उजवीकडे न जाता डावीकडे वळा, जिथे तुम्हाला पहिला बुरुज दिसेल. हा रस्ता थोडा अरुंद असून एका बाजूला दोरी बांधलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी आहे, म्हणून जाताना काळजीपूर्वक जा.
पहिल्या बुरुजावरून मी बाहेर पाहिलं तेव्हा पावना लेकचं दृश्य खूपच अप्रतिम दिसलं. तिथून मला अजून दोन बुरुज दिसले आणि त्या दिशेने मी प्रवास सुरू ठेवला. हे तीनही बुरुज जणू एकावर एक असलेल्या मजल्यांसारखे दिसतात.
खालच्या बुरुजावरून निघालो, आता आपल्याला वरती जायचं. इकडे तो झेंडा फडकतो तिकडे.
किल्ल्याच्या दुसऱ्या बुरुजावर जाण्यासाठी गडाचा दुसरा दरवाजा म्हणजेच हनुमान दरवाजा पार करावा लागतो. तिथे जाणारी वाट खड्या चढाईची एकदम छोटी आहे.
तर वरती आल्यावर इथे हनुमानाचं छो छोटं मूर्ती कोरलेली आहे आणि हा दुसरा दरवाजा लागतो, तर ज्याला म्हणलं जिबी रचनेचे हनुमान द्वार. ॲक्च्युली हे हनुमान द्वार जे जिबी रचनेचे द्वार जे असतात ते शत्रूला दिसत नाही दरवाजे. इथे बसण्यासाठी जागा आहे दोन्ही बाजूला. तर आजी ह्या दुसऱ्या बुरुजाचं दर्शन घेऊया.
घाटरक्षक म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला सोळाशे पासष्ट साली झालेला पुरंदर तहानुसार औरंगजेबाला देण्यात आला होता. पण काही वर्षातच पुन्हा स्वराज्यात परत आला आणि अठराशे अठरापर्यंत अभिमानाने मराठ्यांच्या ताब्यात राहिला. स्वराज्याच्या इतिहासात आपला ठसा उमटवणारा हा तुंग किल्ला आजही आपल्याला त्या गौरवशाली काळाची आठवण करून देतो. दुसऱ्या बुरुजावरून खाली पाहिलं की आत्तापर्यंत केलेला प्रवास पाहून समाधान वाटलं, पण अजून शेवटचा टप्पा बाकी होता, तो म्हणजे किल्ल्याचा मुख्य माथा.
तिकडे आपल्याला वरचा चढायचा अजून एक.
पुढे जाताना एक सुंदर गणेश मंदिर दिसलं आणि योगायोगाने आज संकष्टी चतुर्थीही होती, म्हणजेच बाप्पाचा आशीर्वाद घेणं ठरलेलंच होतं. गणेश मूर्तीचे डोळे अतिशय आकर्षक भासत होते. मंदिराच्या सावलीत थोडा विराम घेतला आणि पाणी पिलं. सकाळपासून फक्त चहावरच असल्यामुळे अर्ध्या दिवसाचा उपवास झालेलाच. दोन मिनिटे विश्रांती घेऊन पुन्हा नव्या उत्साहाने तिसऱ्या बुरुजाकडे प्रस्थान केलं.
वर आल्यावर मंदिराच्या इथून पाठीमागेच म पाण्याचं टाकं आहे. इथे पाणी गडावरचं पाणी साठवण केली जायची आणि हा पाणी पुरवठा मला वाटतं उन्हाळ्यापर्यंत पुरत असेल. पावसात पूर्ण भरून जाऊन खूप सुंदर. शेवटचा टप्पा राहिला आपला त्या तिकडं.
प्रत्येक पायरीसोबत माथा जवळ येत होता आणि मनात उत्सुकता वाढत होती, कारण दुसरा ट्रॅक लगेच सुरू करायचा होता. आणि शेवटी किल्ल्याच्या माथ्यावर पोचलो. तेथे भगवा झेंडा अभिमानाने फडकत होता. वरून दिसणारं दृश्य मन मोहून टाकणारं होतं. समोरचं तुंगाई देवीचं मंदिर आणि भोवती पसरणारा निसर्ग अप्रतिम. हिवाळ्यात आलेलो असल्याने रस्ते कोरडे आणि हवामान आल्हाददायक होतं. पावसाळ्यात तर हा नजारा अजूनच सुंदर दिसतो.
खाली उतरतोय. Tung fort आपला पूर्ण झालेला आहे. तर आता प्रस्थान करूया आपण तिकोना फोर्टकडे. आजच मला दोन्ही पण किल्ले करायचे होते म्हणून आजच तिकोना फोर्ट पण करून घेतो. नंतर इकडे नाईट स्टे हॉस्टेलमध्ये. तर उद्या लोहगड आणि विसापूरगड करेल I S. तर चला भेटूया तिकोना फोर्टवर.
अशा प्रकारे हा तुंग किल्ल्याचा ट्रॅक पूर्ण झाला आणि मी निघालो पुढच्या ट्रेककडे, जो तुम्हाला दिसेल लोणावळा डायरीजच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.